तर आम्ही आज आलेलो आहे क्रिशसाठी सायकल घेण्यासाठी आणि सायकलमधले कलर तुम्हाला दाखवतो. आम्हाला आवडली आहे ही आणि ही. So we are little bit confuse कुठला कलर घ्यावा, पण I guess red घेऊया, कारण क्रिशला रेड कलर छान दिसतो, त्याला आवडतोही. सो आम्ही ट्राय करतो आहे रेड घेण्यासाठी. Let see कुठली घेतो आहे आता. ही एक आहे ॲक्च्युली, हिला स्कूटीसारखा लुक आहे आणि इथे टॉर्च आहे, आतमध्ये म्युझिक आहे. पण इथे ही जी आहे ही थोडी कंजेस्टेड जागा आहे, सो आम्ही ही कॅन्सल केली आहे. आणि ह्याच्यामध्ये हाच एक प्लस पॉईंट आहे की इथे टॉर्च आहे आणि म्युझिक आहे. पण ह्याच्यामध्ये हा एक प्लस पॉईंट आहे की हे कंजेस्टेड नाही आहे, इथे थोडा प्रॉपर गॅप आहे, प्लस याला हूड आहे, सो that उन्हात वगैरे असेल किंवा पावसात असेल तर पाऊस लागणार नाही, ऊन लागणार नाही. अशा पद्धतीने ही जी सायकल आहे ही कम्फर्टेबल आहे. सो आम्ही ह्या सायकलसोबत चाललेलो आहोत, रूफवाल्या, आणि आम्ही ही कॅन्सल केलेली आहे जी स्कूटी टाईप आहे ती. कोई ऐसी गीत गाऊं की आरज़ू जमाऊं. आणि आता ही रेड सायकल आमची झालेली आहे फायनल. चला, इथे झालेली आहे सायकल फिक्स.
थांबा थांबा थांबा, सारखं.
हे सायकल कुणाची रे? कुणाची आहे सायकल? ते बघ, कुणाची सायकल? सायकल कुणाची आहे?
बसा.
कुणाची आहे? तुझी आहे?
बसा.
तुझी आहे? अय्यो, कुणाची सायकल आहे?
इथं पाय ठेवायचा इथं. आता आता पाय ठेवायचा.
घंटे वाजत नाही.
पाय इथं, पाय इथं, पाय ठेवा. आता पाय ठेवायचा.
जर बाबा, बाबाचं पहिलं या इकडून इकडून जरा.
चला, बाबांचे गिफ्ट. Trishला बाबांनी दिली सायकल गिफ्ट.
इकडे घे, इकडे.
हा, इकडे घ्या, इकडे. इथं लाईट आहे ना. हा, येऊ दे.
चल म्हण बरं त्याला येते. चला घरी, चला घरी जायचं आता घरी.
तो वाजवतोय ट्रिंग ट्रिंग, वाजवा ट्रिंग ट्रिंग. आ नाही. ट्रिंग ट्रिंग वाजवा पिलू, ट्रिंग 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 वाजवा.
चल.
मंथनची गाडी त्याला माहिती.
ते ट्रिंग ट्रिंग कसे वाजवते बघा सांगितलं. आ. ट्रिंग ट्रिंग वाजवा.
पप्पा आता पप्पाचं बरा धर. तू घे ना आता.
या या, काढू नकोस.
जाऊ दे, जाऊ दे आता.
या इकडे.
खिसा आहे ना? हा, ठेव खिशा, ठेव तिथे खिसा आहे, ठेव खिशात.
गॉगलच लावून बसते. शायनिंग मारायला एक नंबर.
त्याला चिटकावतो ती प्लास्टिकचं.
बाबा बिल घ्या. बाबांनी बिल दिले, त्याच्यामुळे तो बाबांकडे बिल देतो.
कोणतं बाबा राहिले पैसे द्या पप्पाला.
बाय.
शायनिंग शायनिंग गळ्यात अडकवलंय चष्मा. लय शायनिंग मारते. इथं लाव, इथं इथं. मी कसं लावते इथं? तो आपल्याला सांगतो इथे वर केला खाली घे.
बाबा हे बघ चष्मा ठेवलाय.
चप्पल लाल, सगळं लाल.
पप्पा, बाबा कुठे? आणि पप्पा
सायकल कोणी घेतली? सायकल तुला सायकल कोणी घेतली? सायकल
कोणी आणली सायकल?
बाबांनी आणली, बाबांनी.
कोणी सायकल?
कोणी आणली? कोणी आणली? बाबांना thank you बोललास? हा, thank you, very good, that's like my good boy.
कोणी आणली सायकल? आजीनी.
फ्लाइंग किस बाबांना, बाबांना फ्लाइंग किस.
एक आई वडील जेव्हा आपण होतो तेव्हा मुलांच्या चेहऱ्यावरची ही खुशी पाहण्याची जी मजा असते ती खरंच वेगळीच असते. आणि आपण आपल्या मुलांसाठी त्यांच्या चेहऱ्यावर ते हॅपीनेस पाहण्यासाठी, तो आनंद पाहण्यासाठी खूप काही करतो. सो अशाच पद्धतीने आम्ही त्रिशला सायकल घेतली आणि Trish खूप खुश झालेला. ॲक्च्युली स्टार्टिंगला त्याला कळलं नाही की त्याची आहे, कारण तो खाली जेव्हा खेळायला जायचा तेव्हा खालच्या मुलांच्या सायकल मागायचा. पण आम्हाला ॲक्च्युली टाईम मिळत नव्हता की जायला आणि सायकल घेत बसायला. पण फायनली आम्ही ती घेतली, कारण Trish मोठा होत चालला आहे, त्याला सायकलची गरज होती. मुलांची फिजिकल एक्सरसाइजही चांगली होते त्यामुळे. आणि त्याला जेव्हा कळलं ही सायकल त्याची आहे तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहिला असेल. He was so happy की त्याला फायनली कळलं की ही सायकल आता माझीच आहे. जेव्हा आम्ही त्याला घरात घेऊन आलो त्या सायकलवर, छान छान फोटोजही काढले. आणि हे असे बेस्ट मोमेंट कॅप्चर करायला मला फार आवडतं आणि thanks to YouTube की यूट्यूबमुळे ह्या बेस्ट मोमेंट आपल्यासोबत कायम राहणार आहे. तसेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye, live life happily. Bye.